तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत. तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, दुपारचे जवळजवळ आता 1:30 वाजत आलेले आहे त्या आणि आम्ही निघालो आता लवळला. कशासाठी जायचं हे तुम्हाला कळलं थोड्या वेळाने. पण झालं आहे असं की आज वातावरण एकदम बदललं आहे. असं बदललं आहे की वारा एकदम स्थिर आहे, हवेमध्ये उकाडा आहे, म्हणजे वातावरणात उकाडा लय आहे. आज पाऊस 100% येणार हे असा आभाळ आहे. मला वाटतं 2-3च्या पुढनं पाऊस पडायला चालूच होईल बहुतेक. मग ह्या भागात भाग बदलून पाऊस पडेल, म्हणजे इथं पडला तर ठीक, इथं नाही पडला तर आजूबाजूला कुठंतरी पडेल, पण असं वातावरण तयार झालेलं आहे. आणि आपण निघालो आता लवळला. झालं का तुझं का? चला. तर पहिल्यांदा आपण तेल टाकून घेऊ. गाडी रिझर्व लागले, पेट्रोल पंपावर घ्यावं लागेल गाडी. गाडीत पेट्रोल टाकून परत पुढं जाऊ तसंच.
मसरांना काय पाण्यात बसायचं काय की तात्या? बघ ती पुढं चाल ना तीच की फुल पुढे याय ना तीच की. बहुतेक आम्ही पुढं असल्यामुळं. <laughs>
गाय येईल का? का पण आहे
यायला झाली. ही रेडी आहे ना ही? ही बी छोटी बी रेडीच आहे का?
तीन मुरा जातीतली रेडी.
हा, जाते ना पुढं. लय उशीर केला सोडाय गुरु. गावात थांबला होता काय? आई आहे का घरी? पुरी काय नाही, भाजीपाला. गुरु जाते ना.
जाऊ जाऊ.
मला वाटलं मी दिसल्यावर पळत चालले काय घरात.
वर्षा होय.
नंदाला भिवून ग
पळायला लागले असं म्हणलं असं.
असं वाटलं मला.
ते मोठीचा मान आहे, तिला पाणी देऊन द्यावं.
होय, तात्या दिसलं माळावरती. नाना चाललाय कुठंतरी.
ना ना कुठं आलाय आता गावात निघालाय.
लगेच.
जेवायचं होतं पण.
पाणी.
पण उशीर होईल मला.
मला नको पाणी.
राहिलं कसलं ये ना ग तुझं किती मरणाचा उशीर आणि पुन्हा थांबत बी नाही की पळती बी अजून सकाळ.
वहिनीच काय चाललंय तिकडं? माझी शिवले का ब्लाऊज?
उरकत नाही.
हा, काय म्हणते काय? लगेच भावाची बाजू घ्यायला लागली काय?
दादा म्हणते उरकत नाही घालपणा करते ते.
सकाळी आज बापू नाही तर 9 वाजता उठले सकाळी.
डबा नसन आज.
हा म्हणली झोपू द्या मला, दम देते अजून.
आम्ही तसं करतो का बघा बरं, आम्ही किती लवकर उठतो.
लवकर उठताना अजून बी लसूण सोलाय चालू आहे. आता 2 वाजल्या.
आवा उद्या म्हाळाची तयारी चालू आहे.
राग आला बरं का तिला, राग आला.
उद्याची म्हाळाची तयारी चालू आहे.
बर.
शर्टानं सोडायचंच नाही अजिबातच, कसलं
लय मोकळं शेड आहे
हा बंदिस्त आहे ती.
बंदिस्त.
पण दिसतंय ते.
काय ते काय ते पळायला लागलं.
कुणाच चालू आहे? कुणाच काय चालू आहे?
मध्ये ही आहे पालकाचा वाफ आहे.
मामाची चिड येते हो. नव्या त्या त्याला शिलाई मारायची, टिपा मारायची.
हा तिकडे बनवते काय?
टिपाटा काय चालू आहे काय?
हा, टिपा मारायला चालू.
बर.
मी इथे तेवढं हे करून वर रजाई ठेवून म्हणजे लांब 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 शिवले नाही तर कोणाला सुद्धा मी वरची खोली धुली वाकडा ती दोन चार धुवून वर ठेवले ते.
तुमचं माळ व्हायचं असेल अजून.
हा उद्या म्हणून वरच्या खोली धुवून टाकले, तुझे आणले ते शिवून.
दादा कपडे शिवून घेतले का नाही?
माझं तर हे सगळं झालं होतं घरातलं, फक्त कपडे धुवायची राहिली होती आणि 2-4 ह्याची भांडी. पण आम्हाला पडलं नंतर सुतक.
ह्यांनी इकडे कसं चालू केलंय आता शिवून कपडे.
जीन्स पॅन्ट
ती भांडी तशीच आहे, ते 8 दिवस झालं बाहेर पितळ्याची 2-4 बाहेर खाली धुवून ठेवावे आता म्हणलं आतमध्ये काय.
वर खाली येते.
काळी अशी कपडे.
जीन्स पॅन्ट काढाय घालायला.
आईच्या घरी आता आईच्या बगीचेत आलोय आपण. इथं आई उभं राहून वांग दिसलं होतं उभं आणि खाली बसलं की कुठं गेलं. हाय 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 हाय. बारकी आहे ती आमची झाडं अजून लय आहे ती वांगी बरं का. तरी आईने तोडले ते वाटतंय.
असं म्हणावं लागेल का?
आ
तर रांगेत शिरला असं म्हणावं लागेल का?
बर बर बर. काय ग
पिशवी काय वांगे नको तोडू.
मग काय करू?
राहिले ते काय तोडायची अजून?
तोडले ती काय तो, पण मला माझ्या हाताने तोडून घ्यायची होती.
काय तोडते आता?
आग बघ वांगी गावते ती चांगली चांगली.
चांगलीच तोडले ती आण.
तू तू मोठी मोठी तोडली असतेली.
बरं पिशवी कुठे आहे सांग.
<laughs> काय करायचं तुला पिशवी?
शेंगा न्यायचं का नाही पाठीक्षा?
आणखी पोत
दाखव की कसली आहे, होय का?
पोत आता वर आहे ते शेंगा तिथलं मी जाऊन
तोडली आहो भेंडी त्याची.
नाही राहू दे मग.
पाठीक्षा न्यायचं की
थांबा थांबा थांबा.
तोंड लावून ठेवलं तुला न्यायला लागलं वाटतं, मी काय करू?
आता आता न्यायला लागलं तर द्याय नाही बी.
ही भेंडीची जात कसली आहे बघ ती.
कसली आहे?
बघ ना कसली भेंडी वेगळीच आहे.
वेगळीच भेंडी आहे. फस जंगली भेंडी असल्यावानीच आहे.
जंगली भेंडी असली आहे. पण जंगली भेंडी आपली देशी भेंडी अशी नसती, ही वेगळी, ही जातच वेगळी आहे.
काय अशी नसती, वेगळी आहे.
पहिल्यांदाच बघतोय मी हिला.
पहिल्यांदाच मी पण बघते. ही काय हिरवी आहे, कशी आली? तिकडं आपली देशी भेंडी आहे.
चला.
कोबी चांगला नाही आला, किडलाय सगळा. मिरच्या बी चांगल्या आणल्या नाही ते. ह्यांना मिरचीचं रोपच चांगलं सापडत आहे. बघा कशा झाल्या त्या.
ती व्हायरस येतो का ह्याच्यावर? व्हायरस आल्यामुळेच होतं.
चला, बादली भरून असली भेंडी तुला चांगली लागते का पण चवीला?
चांगली बाय ताई.
ते नवीन आहे आपल्याला बघू ना चव घेऊन.
हा अगं मला वाटलं तू घरात आहे म्हणून म्हणलं तोडाय गेली, मला काय माहिती तोडून ठेव.
हा बा बी नाही का थोड्या दोन चार कुठं तर झाडं लाव कडेला. मी तोडून आणून धपाट्याचं ते म्हणलं खाईल पोरगी. असे पोरगी आल्यावर खवळतीच वासा वासा खायचं टाकून. राग
भूक नसती मला आणि तू आपलं हे खान ते खान चालू असतं तुझं. इकडे वांगे, वांगी, हिरव्या मिरच्या आणि सीताफळं.
सीताफळ हा हे हे पण आहे, पण मोठी पण कवळी बरं का. एक काडी गवलीत कोथिंबीरची आहे का नाही म्हणलं पण नाही अगं एकच काडी गवली धपाट्याला पाहिजे नव्हती.
कोथमीर नको आम्हाला.
बरू का लय येते त्या लगेच चांगले लागले का मग लाग.
अगं हे निभरत्र नाही ना?
अगं ताई नाही, अगं विश्वास ठेवा.
अगं केवढी मोठी दिसती म्हणून विचार.
अगं तेवढी मोठी पण लय कवळी आहे अगं ताई.
कवळी आहे ती.
लोक अशी कडाची काढून टाकून असे चकल्या जरा मोठ्या होते त्या एकच.
अहो ही रानभेंडी सारखं वर्ण कुस आहे बघा की,
ते भेंडी घुसल ह्याच्यात
आहे का नाही?
वजनदार आहे.
वजनदार आहे.
बे नाही जा दोन चार बघ लावून.
नको मला.
एखादी घे की, काय होते त्याला.
बरं चालतंय. हे ठेवले ते काय शेंगा? शेंगा भुईमुगाच्या भरल्या त्या ह्याच्यात
त्याला असं धर ग.
गरम. का ग त्याला ही नाही काय?
त्याला इट्टा काहीतरी ठेवावं लागेल इटावर. थांब कॅरेट आणते, कॅरेट आणतो.
नाही सोडते, काय होत नाही, राहतं तसं.
पडन बी वाटतं ग.
नसतं पडत नाही, नट बोल्ट आणि फिट आहे. राहू दे राहू दे. इकडे शेंगा मस्तपैकी भरले त्या. कॅरेट मांडायचं, त्याच्यावर उभा राहायचं आणि खाली मधनंच कॅरेट गेले की आई कॅरेटातच घुसणार.
पिशवी कुचकी बरं का.
होय काय?
हां
कॅरेटमधनं खाली गेलं की कॅरेटातच घुसून बसणार. <laughs> काय रे देवा, सोप्याचं काय हाल केलं ते.
पिशवी धर.
हां ती पिशवी धरू आपण त्याला. आईशा काढून घेते शेंगा. राधा सगळ्याच्या पुढं. इकडं आहे मी, इकडं. आहा शाळेत ना आली चिल्ली पिल्ली. राधाला माहिती नाही, राधा लय पळत गेली, ती बसलेत खाली. काय नाही बाबा, आले काय? हा पळतच लगे कपडे बिपडे बदलून.
आल्या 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 म्हणते आत्या कुठं आहे, आत्या कुठं आहे, दाजा कुठं आहे, दाजा दाजा शाळेत दिसला नाही का?
मी बघितलं होतं.
आमच्या तर क्लासमध्ये आलता शिकवायला टीचर डेला.
कधी कधी रे? टीचर डेला.
आम्हाला पीटीला येत होते दाद्या
पेटीला दाजा होता होय तुम्हाला?
खेळाय ती सोडायला बडा सर होता ती ड्रॉइंगला.
होय, बडे सर बांधला होता होय.
हा.
बर बर बर. आणि तुम्ही
आम्हाला
मग दाजींनी शिक्षा दिली का तुम्हाला? अभ्यास केला नाही केला नाही का?
चल कधी येतोय का पिपळखुट्याला?
शेंगा बांधल्या त्या इथं. आणि ह्या दोघींचं काय चाललंय जावा जावांचं धपाटी धपाटी बनवाय चालू आहे ते. वाव किती मस्त आहे.
म्हणलं नणंदबाई आले म्हणलं धपाटे नको करायला.
बर.
खाऊन नाव खाऊ म्हणलं करायचं काम आहे आमचं. करायचं काम आहे.
ह्याला काय झालंय तुला? कशी खायची? ह्याला औषध तर लावून नाही ना.
नाही नाही असंच नाही मला.
आणि औषध पिकत नाही बरं का?
पिकते ती, पिकते ती ठेवतो पिशवीत घाल की.
ठेव, नाही. पिकत नाही ते म्हणलं.
काय काय बोलायचं बोला बोला. ऑन कॅमेरा बोलायचं असतं, ऑन कॅमेरा.
ऑन केला भांडत नाही म्हणून संग. परत नाव ठेवते, परत नाव ठेवते ना आम्हाला हो.
ऑफ कॅमेरा भांड. हा हा म्हणजे कॅमेरा बंद झाला की लय भांडते त्या, दिसतात तशा नाही त्या.
मला लय भांडायचं ह्याला सकाळी सांगितलंय मी काय काय भांडायचंय ते.
पुन्हा नवऱ्याला सांगून ठेवलंय वय बघा.
तुमच्या बहिणीला भांडणार आहे मी आल्यावर. ह्याने मला मग सप्त भांड माझ्या नावाचं पण भांड.
आता त्याचं काय उरलंय त्याच्या नावचं भांडायला.
सांगते मी कॅमेरा बंद केल्यावर.
तुमचं काय वहिनी बाई
त्यांचं काय नाही, त्यांचं उरकलंय सगळं.
उरकलंय का?
आमचंच राहिलंय. त्यांचंच राहिलं.
अगं आता काय तू जाऊ दे आता तुझं तू ऑन काय ते कॅमेरा बंद झाला बोलायचं म्हणलं, मी सुद्धा कॅमेरा बंद झाल्यावरच बोलणार आहे. मध्ये जाऊन बघू ह्यांचं काय चाललंय.
उडायला चालू झालेल्या. 5, 4, 3, 2, 1. आता पुढच्या वर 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 उडायला लागलेल्या आहे त्या. जसं वर जाईल तसं आपली घरं खाली दिसायला लागले ते आपल्याला. झाड खाली खाली चालले ते, आपण वर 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 चाललोय. मस्तपैकी फिरायला चालू झालेलं आहे ढगामध्ये. ढगामध्ये सुंदर सुंदर पक्षी यायला लागलेले आहेत उडत उडत उडत. आणि जसं जसं पक्षी दिसल, जस जसं ढग दिसतेल तशी गाढ झोप लागलेली आहे आपल्याला. एकदम गाढ झोप लागलेली आहे आपल्याला, एकदम गाढ झोप लागलेली आहे. आता आपण खुर्च्यावरनं आपल्या खुर्च्या पुढं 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 चालले ते पुढं आजोबा. आम्ही निघालोय आता घरी आणि ही एका ठिकाणी आम्ही असं आलोय आणि दृश्य बघा कसं मस्त दिसतंय पुढं.
घरी आलोय आणि इकडे बघा प्राजक्ताच्या फुलांचा सडा कसा पडलाय. मस्तपैकी सगळीकडे पडलाय बरं का. तरी ह्याच्या फांद्या कट केल्यात. अजिन तात्या मळ्यात गेलेलीच आहे ती काय की. बापू बापू कुठे गेलाय? कुठे आहे? काय चाललंय?
अभ्यास करतो.
चला मळ्यात.
जायचं.
हां, कुठं पाऊस नाही की आता? चल. आजी का यायची
काय माहित ना, 7:30.
एवढ्या उशिरा? बरं बरं, चला मग.
नाही काय माहिती बाया ती गेली.
नाही जेवला म्हणते.
का रे बापू जेवला नाही? हा का रे, काय झालंय?
पोट बिघडलं.
हे पोट बिघडलंय.
खरंच तर.
नाही बिघडला तसं नाही बोलणार ती लय वेळ.
बिघडतं त्याचं पोट.
सकाळी मला विश्वासच येईना त्याचा.
बरं
वाडीवर नाता आला
हा हा
वाटायला गेली ती काय?
होय काय
हा
मग शिवायला गेली
वाटे गेलतो.
हा हा
बरं आहे, गाडी घेऊन जातो आता.
शिवर नाही का?
हा.
ही उद्या येईल घेऊन ये येताना.
बापरे बाई, नेतो काय त्याला?
हां नेतो की त्याला, नेतो की.
का रे?
उघडला की पाऊस आता तिथं आम्हाला बी करमत नाही काय नाही.
होय होय बापू.
मग काय बुतावणी दोघं जण.
तुम्हाला गावात इकडून तिकडून किनकिन आवाज येते, आम्हाला काहीच येत नाही तिथं.
अगं होय, काल जरा थोडं ती चुरमुऱ्यानं झालं तुला.
भेळ खाल्ली इकडची
हा भेळ तसली.
शेवचिवडा,
हा, लाडू करून ठेवलं होतं दोन मी शेंगदाण्याचं, आल्या आल्या खाल्लं लाडू.
हां
त्याला सारखं चरायला लागतं.
हा
बरं, ती एक रोप नेणार आहे मी फणसाचं,
नाही मस्त लाडू तिने.
परत नेन वाटल्यास.
चांगलं सांभाळा पण त्याला.
लय चांगलं जीवाच्या पलीकडे सांभाळतो आहे. पेरू आलं, चिक्कू आलं, अजून तुला सांगतो नारळ आलं,
नीट करा नेलती काय?
होय कॉईलच गेलती का?
आंबा आलं.
कस काय बरं?
काय माहित, जुळलं चोकीतलं जुळलं होतं.
मग लय लागलं ते आधी तिथं.
कुठं?
त्याला त्या ह्याला आतमध्ये किचनवर.
कशाला कशाला रे?
काय माहिती.
काहीतरी ठेवलं असेल गुळमाट.
मी पिशवी आणती.
थांबा
वांगी ही घ्या काढून टाक.
आणले ती काय? होय वांगे.
तिकडून आणलंय मी.
मका बरी आहे का?
मका चांगली, मकाला काय झालं?
मनाच्या बाहेर.
लाडू खाल्लं, परत ती चिवडा तसला खाल्ला, वरण भातच राहते तिला हलकं, बाकी काय नाही बाई खाल्लं त्यानं. थोडा वरण भात खाल्ला.
घ्या तुम्हाला वांगी.
वांगे चांगले आहे ते पण.
दे बाई दोन चार.
चांगली आहे ती ताजी, आत्ताच तोडलेत झाडाची.
होय.
आतमध्ये का करा तर बाहेरच राडा.
हा, असू दे, ठेवू आता काय.
आता इथंच बसलोय आम्ही तर काय.
दूध म्हशीच आहे काय?
हा.
मामाला दे बाई.
नाही, चहाला.
काय
दही टाकून आणलंय मी.
होय.
आता काय करा?
मग म्हणलं चहाला नाही. <laughs> ती दह्याची बरणी होती, खराब होईल म्हणून आई म्हणली सरळ इरजण टाकून द्यायचं दही होईल.
ओरिजिनल म्हणलं आपलं चहाला बरं आहे. होय.
बाटलीच नव्हती तिला द्यायला.
आता एवढं दही काय चक्का करायचा आहे खायला?
नाही, असं दहीच खातो आम्ही.
बरं, आंबट नसतं नसल मग.
ही असली भेंडी आहे की बघा.
लिंब आहे ते का? लिंब न्यायचा दोन आपले असताना.
द्या, लिंब नाही ती. असली भेंडी आहे बघा.
त्याला त्या दिवशी पोट त्याचं म्हणलं लिंबू सरबत पाया नाही, लिंबू पाया ही प्यायचंय मला काय.
भेंडी बघितली काय कशी आहे ती?
आई भेंडी भेंडी
अहो बाई, कसली गई?
नवीन आहे, नवीन आहे म्हणून म्हटलं ठेवा, घ्या.
आ हो बाई, याचं बी ठेवा आपल्याला. ही कसली भेंडी म्हणावी?
तिला असू दे आपलं एखादं बी तिथं लावायचं परत गहल.
बी आणलं नाही मी, पुन्हा नाही.
तुम्हाला राहू दे.
हा, बाद झालं. भेंडी खाऊन कंटाळा आलाय.
भेंड्या लय झाल्या का?
तिकडे बी आहे त्या निबार झाले ते तिकडच्या, तर काल तोडल्या नाही त्या.
काय करावं आता, हे नेमकं ह्याच्यात दही टाकून आणलंय या.
त्यात पिऊ वाटत नाही पिशवीचा मला ह्याच्या.
हा, दूध बंद करा आता खायचं हेत ना पुढं.
आम्ही आणतच नाही. त्या दिवशी ती त्यांनी बळच आणायला होती बापूला, त्याला काय खायचं होतं त्यात बुडवून कोणा ठेव आणजा म्हणलं, मग दूध जा.
हां.
मग ते तेवढंच एवढं एवढं टाकतोय रोज. मला तर नाही पिऊ वाटत, पण काय करतात, तात्यांना लागतं दूध.
हम्म.
कोरा परवडतो पिशवीला, बरं वाटतं
ए मग जा एक जार भर जा,
देशी भेंडी
हा.
जार भरून ठेव.
देऊ का मळ्यातली देशी?
हिथला एक जार घे.
आता ह्यांना मग कुठे ठेवतो?
होय, चालतंय की.
गवळी गवळी. आता उद्यापासून उपासाला लागेल की तुम्हाला 2-4 दिवसांनी.
मग माघारी यावं लागतंय तुला.
का नाही करते की मग.
माघारी ये सरळ आपलं.
आता हे राहिले की आपलं. तू भांडी घासली का सगळी तो?
माझं घरातलं सगळं झालतं.
होय.
पितळ्याची 2-3 भांडी राहिलेली ती तशीच बाहेर आहे ती, म्हटलं आता पुन्हा घासावं.
त्यात मी काढलेला तसा ठेवलाय गाडा तिथं, कुठं म्हणलं घासत बसावं.
काय करावं मग, माझे कपडेच तेवढे राहिली होती.
कपडे भांडी सगळं आहे आपलं तर इथलं तर तसंच.
झालं का?
काढायचं झालं, काढायचंय का?
चला.